ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. भक्तियोगाने चौथ्या भक्तीची प्राप्ती भाग 1. ओव्या आहेत 1129 ते 1133 आणि गीतेचा श्लोक आहे 55वा. ध्यानयोगाने ब्रह्मैक्य जाणणे ही चौथी भक्ती साधक प्राप्त करतो असं भगवंतांनी श्लोक 51 ते श्लोक 54च्या पूर्वार्धापर्यंत सांगितले. ज्ञानदेवानी साधक ज्ञानयोगाने ती प्राप्ती कशी करून घेतो ते स्पष्ट केले. आता भक्तियोगानेही हे ब्रह्मैक्य जाणून घेता येते असे भगवंत सांगत आहेत. 54व्या श्लोकाचा उत्तरार्ध. सम सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. सर्व भूतांच्या ठिकाणी समत्व प्राप्त झालेला तो पुरुष माझी श्रेष्ठ चौथी भक्ती प्राप्त करून घेतो.
श्लोक 55वा. भक्त्या मामभिजानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशदे तदनंतरम. या सहज ज्ञानभक्तीच्या योगाने मी कोण आहे व केवढा आहे हे तो तत्वतः जाणतो. तत्वतः जाणले म्हणजे त्यानंतर तो माझ्यामध्ये प्रवेश करतो.
या ज्ञान भक्ती सहज भक्तू एकवटला मज, तो मीची केवळ हे तुझ श्रुतही आहे.
या ज्ञानभक्तीने जो भक्त माझ्याशी सहज ऐक्याला पावला आहे तो भक्त केवळ मीच आहे हे तू ऐकलेही आहेस.
जे उभवूनिया भुजा ज्ञानिया आत्मा माझा, हे बोलिलो कपिध्वजा सप्तमाध्यायी.
कारण की मागे 7व्या अध्यायात ज्ञानी माझा आत्मा आहे हे मी अर्जुना हात वर करून बोललो आहे.
ते हे कल्पादी भक्ती मिया, भागवत मिशे ब्रह्मया, उत्तम म्हणून धनंजया उपदेशिली.
अर्जुना, ती ही भक्ती उत्तम म्हणून मी कल्पाच्या आरंभी भागवताच्या द्वारे ब्रह्मदेवाला सांगितले.
ज्ञानी येते स्वसंवित्ती, शैव म्हणती शक्ती, आम्ही परमभक्ती आपुली म्हणू.
ज्ञानी हिला म्हणजे या चौथ्या भक्तीला स्वसंविती असे म्हणतात, शैव हिला शक्ती म्हणतात आणि आम्ही आपली श्रेष्ठ भक्ती म्हणतो.
ध्यानयोगाने ब्रह्मैक्य प्राप्त होते. सर्व काही परमात्मा स्वरूपच आहे, कोणतीही गोष्ट परमात्म्यापेक्षा वेगळी नाही हे साधक ध्यानयोगाने आकलन करून घेतो असा भगवंतांनी पहिला मार्ग सांगितला.
ही समबुद्धी जशी पातंजल योगमार्गाने ध्यानयोगाने साध्य होते हे भगवंतांनी 6व्या अध्यायातही श्लोक 10 ते 23 पर्यंत स्पष्ट केले होते. तोच आसन प्राणायामादींच्या सहाय्याने आचारावयाचा पातंजल योगमार्ग भगवंतांनी येथे श्लोक 51 ते 54च्या पूर्वार्धापर्यंत सांगितलं. तिथेच 6व्या अध्यायात भगवंतांनी 24 ते 32 श्लोकात बुद्धिप्रधान योग साधन सांगितलं होतं. मनाने सर्व वासनांचा त्याग करून समत्व बुद्धी कशी प्राप्त करून घ्यायची त्याचे वर्णन केले होते. एकूण ब्रह्मैक्य जाणून घेण्यासाठी समत्व बुद्धी प्राप्त करून घेणे ही आवश्यक गोष्ट आहे. ही समत्व बुद्धी प्राप्त झाली की साधक सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी एकच ब्रह्मतत्व नांदत आहे याचे ज्ञान करून घेतो. असा साधक परमात्म्याची परमभक्ती प्राप्त करतो. ज्ञानाची पराकाष्ठा अशी नैष्कर्म्यसिद्धी प्राप्त होऊन मनुष्य ब्रह्मपद प्राप्त करतो. भगवंतांनी 7व्या अध्यायात म्हटलं होतं की वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभः. नेहमी ऐक्यभावाने स्थित असलेला ज्ञानी भक्त हा भगवंतांना प्रिय आहे, कारण तो परमात्म्याचे केवळ ज्ञानच करून घेत नाही तर परमात्म्याशी एकरूप होतो. सर्व काही वासुदेवमय आहे म्हणजेच परमात्ममय आहे हे जाणतो. अशी समत्व बुद्धी प्राप्त होणे यालाच ज्ञानदेव चौथी भक्ती किंवा पराभक्ती असं म्हणतात. या पराभक्तीचा काय परिणाम होतो ते सांगताना भगवंत श्लोकात म्हणतात की या भक्तीच्या योगाने मी केवढा व कोण आहे याचे तत्वतः ज्ञान ज्ञानी भक्ताला होते व तो ब्रह्मस्वरूपात प्रवेश करतो, परब्रह्मस्वरूप होऊन जातो. ज्ञानदेवाने यावर 100 ओव्यांपेक्षाही जास्त अशी विस्तृत टीका लिहिली आहे. त्यात त्यांनी पराभक्तीचं स्वरूप विस्तारानं स्पष्ट केलं आहे. भक्तीने तत्वतः परमात्म्याला जाणणारा परमात्मा स्वरूप होतो एवढाच श्लोकाचा अर्थ आहे. तो ज्ञानदेवाने आरंभी स्पष्ट केलाच, पण पुढे परमेश्वराशी ऐक्य पावल्यावर ज्या अद्वैत भक्तीचा उदय होतो तिचे स्वरूप समरसतेने स्पष्ट करून ज्ञानोत्तर भक्ती कशी घडते, तिचे स्वरूप कसे असते त्याचे त्यांनी विवेचन केले आहे. भगवंतांनी श्लोकाचा शेवट ज्ञानात केला आहे, तर ज्ञानदेवाने तो ज्ञानोत्तर भक्तीत केला आहे. दृश्यपथाच्या अतीत असलेला असा हा भक्तियोग चौथी भक्ती आहे. या भक्तीने ज्ञानाच्या प्रकाशात जो भक्त एकरूप होतो तो केवळ परमात्मा स्वरूप होतो असं नाही, तर मीची केवळ, तो म्हणजे मीच आहे असं भगवंतांनी 7व्या अध्यायातही सांगितले आहे. असा ज्ञानदेवाने 7व्या अध्यायाचा हवाला दिला आहे. 7व्या अध्यायात भगवंत म्हणाले होते, ज्ञानित्वात्मैव मे मतम. ज्ञानी हा भगवंतांचा आत्माच आहे.
सर्व काही वासुदेवमय आहे, परमात्मा स्वरूप आहे हे त्याने जाणलेले असते. हीच श्रेष्ठ भक्ती आहे. ज्ञानदेव सांगतात की हीच भक्ती कल्पारंभी भागवताच्या मिशाने भगवंतांनी ब्रह्मदेवाला उपदेशली होती. भागवताचे सार असे 4 श्लोक भागवताच्या दुसऱ्या सर्गातील 9व्या अध्यायात आलेले आहेत. त्या श्लोकांना चतुश्लोकी भागवत असं म्हणतात. ब्रह्मदेव सृष्टी कशी करावी यासंबंधी विचार करीत होते, परंतु त्यांना ज्ञानदृष्टी प्राप्त झाली नव्हती. एक दिवस विचार करत असताना त्यांना तप तप असे शब्द ऐकू आले. तेव्हा आपल्याला तप करण्याची आज्ञा झाली आहे असे मानून त्यांनी तपाचरणास आरंभ केला. त्यांच्या तपामुळे भगवंत प्रसन्न झाले व त्यांनी ब्रह्मदेवाला 4 श्लोकात आपले स्वरूप ज्ञान दिले. तेच हे चतुश्लोकी भागवत. भगवंतांनी ब्रह्मदेवाला केलेला उपदेश. अहमेवा समेवाग्रे नान्यत यत् सदसत् परम पश्चादहम यदेतच्च योवशिष्येत सोस्म्यहम. भगवंतांनी ब्रह्मदेवाला सांगितलं की सृष्टीच्या पूर्वी केवळ मीच होतो, माझ्या व्यतिरिक्त ना स्थूल होते ना सूक्ष्म होते, किंवा दोघांचे कारण जे अज्ञान तेही नव्हते. जेथे ही सृष्टी नाही तेथेही मीच भरून राहिलो आहे व या सृष्टीच्या रूपात जे काही प्रतीत होते तेही मीच आहे व जे काही शिल्लक राहिलेले असते तेही मीच आहे. ऋतेर्थे यत प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनी तद्विद्यादात्मनाम माया यथा भासाम यथा तमः. माझ्या व्यतिरिक्त दुसरी वस्तू नसूनही जी अनिर्वचनीय वस्तू दोन चंद्रांप्रमाणे मिथ्या प्रतीत होते किंवा विद्यमान असूनही आकाशमंडलातील नक्षत्रातील राहूप्रमाणे प्रतीत होत नाही, ती माझी माया आहे असे समजले पाहिजे. यथा महांती भूतानी भूतेषुच्या वचेष्वनु प्रविष्टान्य प्रविष्टानी तथा तेषु न तेष्वहम. प्राणीमात्रांची शरीरे पंचमहाभूतांपासून कार्यरूपात तयार झालेली आहेत. यामुळे आकाशादी पंचमहाभूते त्या शरीरात प्रवेश करती झाली आहे. तसेच प्रथमपासूनच ती त्या त्या ठिकाणी व त्या त्या रूपात कारण रूपाने विद्यमान असल्यामुळं त्या महाभूतांनी प्रवेश केला असंही म्हणता येत नाही. एतावदेव जिज्ञास्यम तत्व जिज्ञासुनात्मनः अन्वय व्यतिरेकाभ्याम यत्स्यात् सर्वत्र सर्वदा. हे ब्रह्म नाही, हे ब्रह्म नाही अशा प्रकारच्या व्यतिरेक म्हणजे निषेध पद्धतीने व हे ब्रह्म आहे, हे ब्रह्म आहे अशा प्रकारच्या अन्वय पद्धतीने हेच सिद्ध होते की सर्वातीत एवं सर्वस्वरूप भगवानच स्थित आहेत. तेच वास्तविक तत्व आहे. जे आत्मा व परमात्मा यांचे तत्व जाणू इच्छितात त्यांनी केवळ एवढेच जाणण्याची आवश्यकता आहे.
अशा प्रकारे आभासात्मक जगत हे ब्रह्माच्या अधिष्ठानावरच भासते व सृष्टीरूपात प्रतीत होणारेही सर्व काही ब्रह्मच आहे. परब्रह्माशिवाय कोणत्याही वस्तूला अस्तित्व नाही, हे जाणणे हेच खरे ज्ञान आहे. अशा स्वरूपाचा उपदेश भगवंताने ब्रह्मदेवाला केला होता. ते ज्ञान करून घेणे हीच खरी भक्ती आहे आणि त्याचाच उल्लेख येथे ज्ञानदेवाने केला आहे. या भक्तीला भिन्न पंथांमध्ये भिन्न नावे आहेत. ज्ञानी या भक्तीला स्वसंविती म्हणजे आत्मज्ञान म्हणून संबोधतात. शैवपंथीय लोक हिला शक्ती म्हणतात. ज्ञानदेव सांगतात की हिलाच आम्ही परमभक्ती किंवा पराभक्ती म्हणतो. पुढे ज्ञानदेव हीच भक्ती कर्मयोग्याला कशी फलद्रूप होते ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.